संस्था चालकानं 2.5 वर्षापासून देयकं दिली नाहीत म्हणून ऐन दिवाळीच्या सणात जे आहे ते कुटुंब उपोषणाला बसलं आहे. गेली 5 ते 6 दिवसापासून हे कुटुंब उपोषण करत आहे, मात्र प्रशासन त्याच्याकडे दखल देत नाही आहे. त्यांना आता डॉक्टरांनी त्यांचा चेकअप केल्यानंतर तुम्ही ॲडमिट व्हा, उपोषण बंद करा असा सल्ला दिला, मात्र त्या मागण्यावर ते आपल्या ठाम आहेत. कुठल्या संस्थेकडे तुमची देयकं थकलीत, काय कारण आहे, कुठली संस्था आहे, कोण चालवते, संस्था चालकाचं नाव काय?
संस्था चालकाचं नाव लक्ष्मणरावजी ढोबळे आणि मी संत गाडगेबाबा आश्रमशाळा मंगरूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा dharashiv या शाळेत मी प्रयोगशाळा परिचारक पदावर कार्यरत आहे. माझे मागील माहे ऑगस्ट 2023पासून वेतन थकीत आहे आणि एप्रिल 24ला माझ्या मस्टरवरील सह्या बंद केल्या होत्या, म्हणून मी शाळा न्यायाधिकरण सोलापूर या कोर्टात न्याय मागितला होता. त्या कोर्टात न्याय मागितल्यानंतर मला कोर्टाने 16/4/2025 रोजी माझ्या बाजूनं अंतिम आदेश पारित केलेले आहेत. त्या आदेशात नमूद केलेले आहे की यांचे मस्टरवरील सह्या घ्याव्या व यांचे सर्व भत्त्यासहित वेतन यांना द्यावे. त्याप्रमाणे तत्कालीन समाज कल्याण अधिकारी साहेबांनी 13 मे 2025 रोजी मुख्याध्यापकांना पत्र दिले होते.
तुम्ही 6 दिवसापासून उपोषण करता, प्रशासन काय बोललंय का उपोषण सोडा असं काही?
नाही,
प्रशासन संपर्क केला नाही. त्यांचे पती त्यांचा थोडा आवाज वीकनेस असल्यामुळे बोलता येत त्यांना विचारलं काय नेमकं प्रकरण आहे, कुणाची संस्था आहे का आणि प्रशासनानं काय आश्वासन दिलंय का?
ही माजी मंत्री प्राध्यापक laxman dhobale साहेबांची संस्था आहे. याच्यात साहेब कसं आहे, यांच्या बाजूनं कोर्टाचा निकाल झालेला आहे.
निकाल आहे.
हो, आणि 2.5 वर्षाचे आहेत साहेब.
किती वर्षाची देयक आहेत? 2.5 वर्षाची.
हो हो.
मग हे निकाल देऊन सुद्धा देत नाही संस्था,
हां, निकालाला अनुसरून तत्कालीन समाज कल्याण अधिकारी 13 मे 2025 रोजी यांचे वेतन देयक तात्काळ या कार्यालयात सादर करा असं लेखी स्वरूपामध्ये पत्र दिलेलं आहे मुख्याध्यापकाला. पण मुख्याध्यापक या शाळेवरती कोण आहे हाच देखील प्रश्न उपस्थित आहे. आणि हे जे समाज कल्याण कार्यालय आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
राजकीय दबावापोटी चालू आहे सगळं. अच्छा, हे
निलंबित मुख्याध्यापकाच्या सहीनं पगार बिल आता सध्याला पास झालेले आहेत आणि कर्मचाऱ्यांच्या याच्यावरती खात्यावरती जमा झालेत.
ढोबळेंचं नाव आहे मग राजकीय दबाव आहे याच्यात?
हो, अनेक ठिकाणी राजकीय दबाव पडतो आणि तत्कालीन समाज कल्याण अधिकाऱ्यांना 1 वर्षाच्या आत बदली करण्यात आली.
कोण दबाव टाकतंय? दबाव राजकीय कोण टाकतंय?
याच्या पाठीमागचं षडयंत्र काय आहे याची जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेण्यात यावी.
नाही, कोण राजकीय दबाव कोण टाकतंय?
आता संबंधितच जे काही आहेत ते संस्थेवरती जे निलंबित मी बोललो ते श्रीसागर ईश्वर मल्हारी हे संस्था ढोबळे साहेबांची आहे आणि त्या ठिकाणी हां, मग ते आता कोणाचा दबाव राहणार साहेब, मला सांगा तुम्ही साहेब.
संस्था कोणाची, कोण दबाव टाकतंय सांगा मला. हां, दबाव तेच टाकतात का? अच्छा, आता तुम्ही 6 दिवस झालं बसलाय, काय प्रशासनाची चर्चा, प्रशासनाने काय चर्चा केली का 6 दिवस झालं?
हां, नाही नाही नाही, असं म्हणजे असं ठोस अशी चर्चा झालेली नाही आहे.
आणि आम्ही 17/10/2023 पासून हे मॅडम उपोषणाला बसलेले आहेत इथं, तर आणि उपजिल्हाधिकारी यांना सांगून बसलेले आहेत आणि अगोदर लेखी दिलेलं आहे. 25 सप्टेंबर 2025 रोजी यांनी निवेदन दिले होतं जिल्हा समाज कल्याण अधिकारी साहेबांना.
दखल घेतली नाही.
याच्या अगोदर प्रादेशिक उपायुक्ताच्या या शाळेवरती प्रादेशिक आयुक्त आले होते, समाज कल्याण अधिकाऱ्यांना सांगून गेले होते की यांचं वेतन देयके तुम्ही तात्काळ साधन करा, यांची परिस्थिती हालाकीची झालेली आहे आणि हे कर्मचारी कोर्टाने देखील मान्य केलेलं आहे आणि आपण MAPS ॲक्टनुसार या सगळ्या गोष्टी बघितल्या तर यांना नाकारता येणार नाही, यांचं वेतन देयक तात्काळ द्या.
नाही ते हां, दखल घेतली नाही, दिले नाही.
तिथं संबंधित वरिष्ठ शिक्षक किंवा मुख्याध्यापक आणि
मग आता हे प्रशासन देत नाही आहे थोडक्यात.
नाही यांना वेठीस धरलं.
म्हणून
म्हणजे साहेब 25 सप्टेंबरच्या निवेदनामध्ये यांनी उल्लेख केलेला आहे की सर्व कर्मचाऱ्यांच्या सोबत माझेही वेतन देयक सादर करा, वेतन देयक मला मिळू द्या, वेतन मिळू द्या, वेतन देयक माझे जर आले नसतील तर तुम्ही मागून घ्या, असं समाज कल्याण जिल्हाधिकारी साहेबांना मागणी केली आहे.
ही सगळी परिस्थिती गेली 6 दिवसापासून हे आमरण उपोषण करतात. आता डॉक्टरांनी यांचं चेकअप केलंय, सक्तीची विश्रांती किंवा तुम्ही उपोषण सोडा असं सांगितलं, मात्र त्या उपोषणावर ठाम आहेत. एकीकडे बघितलं तर सणासुदीचे दिवस आहेत, मात्र सणासुदीच्या दिवसात जर कोणाचा राजकीय दबाव पोट येऊन जर ही कारवाई होत नसेल आणि बिलं मिळत नसेल आणि कुटुंबाला उपोषण करायची वेळ येत असेल तर निश्चितच प्रशासनानं याचा विचार करून हा प्रश्न लवकर सोडवावा अशी मागणी केली जात आहे. सागर जाधव सह बालाजी निरफळ, news18 lokmat, Dharashiv.